चौदा वर्ष भक्ती केली, तशीच ताजमेहंदी बाबा केली. ताजमेहंदी बाबा यांचा जन्म चौदा जानेवारी एकोणीसशे अठ्ठावीस ला त्या उमरी गावात झाला. उमरी गाव, तहसील कारंजा, जिल्हा वर्धा. आणि ताजमेहंदी बाबा यांच्या आईच्या नाव कुब्रमाता होत, वडिलाचा नाव अजीज मियाँ पटेल. ताजमेहंदी बाबा ज्या दिवशी ब्रह्मलीन झाले, ते शरीर सोडून गेले, ते तारीख दोन मार्च एकोणीसशे ब्याण्णव महाशिवरात्रीची होती. त्या बिडाच्या दरबारामध्ये वर्षातून दोन दहीकाले होतात. एक होते महाशिवरात्रीला ताजमेहंदी बाबाची पुण्यतिथी निमित्ताने आणि एक जन्म उत्सव यात्रा चौदा पंधरा सोळा तीन दिवस. ताजमेहंदी बाबांनी लंगड्याला पाय दिले, आंधळ्याला डोळे दिले आणि कॅन्सर सारखे रोग दुरुस्त केले. जे लोक दारूच्या व्यसनामध्ये आपले घरदार विकून टाकलेले होते, अशा लोकांना ताजमेहंदी बाबांनी या मार्गात आणला आणि चांगल्या रस्त्यावर चालवलं. ताजमेहंदी बाबा हा यांचा एक भक्ती मार्ग आहे. या मार्गाचे पाच नियम आहेत. सर्वात प्रथम नियम आहे, तुमच्या गळ्यामध्ये काही धागे दोरे बांधलेले असतील, गाळलेले असतील कोणत्या देवी देवताचे, पंडे पुजारीचे, सर्व थंडा पाण्यात शिरवून द्यायचं. आपल्या घरी जो देव आहे त्यांना नाही शिरवायचं. हे धागे दोरे निबू नारळ जो आपण बांधतो हातात गळ्यात दुसऱ्या देवाईचे, ते तुम्हाला शिरवा लागेल. आणि महत्वाचा नियम म्हणजे पंडिताला बोलावून घरी कथा हवन नाही करताय, ताजमेहंदी बाबाचे भजन वगैरे करता येते. आणि या सेवेमध्ये दारू जमत नाही. ज्याला दारू प्यायची असेल त्यांनी हे सेवा घ्यायची नाही. ज्याला सोडायचा असेल त्यांनीच या ताजमेहंदी बाबाच्या सेवेमध्ये यायचे. दुसरा नियम आहे, ज्या घरी बाळंतपण झाला, डिलिव्हरी, अशा घरी सव्वा महिन्यापर्यंत जेवण करता येत नाही डिलिव्हरीवाल्या घरी.
तुमच्या घरी जर डिलिव्हरी झाली तर त्या बाईला सव्वा महिना फोटोला हात लावू द्यायचा नाही. आणि दुसऱ्याच्या घरी डिलिव्हरी झाली तिथं सव्वा महिना तुम्हाला पाणी पिता येत नाही. तुमच्या घरात डिलिव्हरी झाली तर त्या बाईच्या हातच्या सव्वा महिना तुम्हाला घरात बी जेवण खाता येणार नाही, तिला बनवून नाही द्यायच्या, घरामध्ये तुम्हाला बनवून द्यायचं आहे. आणि ताजमेहंदी बाबाची फोटोची पूजा जर करायची असेल, सव्वा महिना तुमच्या घरात डिलिव्हरी राहिली, जेव्हा तुम्ही आंघोळ करत्या त्या वल्या कपड्यावर जाऊन ताजमेहंदी बाबाची पूजा करा लागेल, फोटो पुसाची, गुलाबजल लावायचे, अत्तर वगैरे. तिसरा नियम आहे, जिथं कोणी मरण पावला अशा घरी बारा दिवस पर्यंत जेवण करता येणार नाही. बारा दिवसाच्या नंतर तेरावी चौदावीच्या चालेल. तुमच्या कुटुंबात जर कोणी मरण पावला, कुटुंब म्हणजे मोठे दादा काका चुलते, तिथं मैतीच्या सर्व चालेल. कुटुंबाच्या बाहेर तुमचे सासू सासरे मामी मावसे कोणी मरण पावले तिथं मैतीला जायचा, पर बारा दिवस तिथं तुम्हाला पाणी पिता येत नाही. बारा दिवसाच्या नंतर तेरावी चौदावीच्या चालेल. चौथा नियम आहे, जशी बाई डोका धुवाला झाली अनसिपरेट, अशा बाईने या मुलीने ताजमेहंदी बाबाच्या फोटोला पाच दिवस पर्यंत हात लावू नये. पाच दिवस घरात स्वयंपाक नाही करायचा, घरात राहट नाही करायची. सहाव्या दिवशी आंघोळ करून पूजापाठ करता येईल. आणि पाचवा नियम आहे, गुरुवार या दिवशी मांस मटण खाता येणार नाही. कोणत्याही देवी देवताला बकऱ्या कोंबड्याचे भाव देता येणार नाही. जसे कोणी आपल्या वावरामध्ये बकरा किंवा कोंबडा काढते, कोणाच्या मुलीच्या पहिला लग्न राहिला तर तो बकरा किंवा कोंबडा काढते, ते आपल्याला देता येत नाही जे लोक या सेवेमध्ये आहेत. आणि कोणी ना तुमच्या आजूबाजूमध्ये रिश्तेदाराने दिला बकरा कोंबडा देवायला तर तो तुम्हाला मांस खाता येत नाही. तुम्हाला खायचा असेल गुरुवार सोडून खाता येईल, बाकी देवाच्या नावाखाली दिलेले बकरे कोंबडे ते तुम्हाला जमत नाही. आणि मी तुम्हाला पहिल्याच नियम मध्ये सांगलो, कथा हवन करता येत नाही, ते लक्षात ठेवायचे. ताजमेहंदी बाबा हे अशी अपार शक्ती आहे, हे कुणाच्या अंगात येत नाही.
ताजमेहंदी बाबाची भक्ती करा आणि शक्ती मिळेल. जशी ताजमेहंदी बाबांना चौदा वर्ष भक्ती केली तर ते देव बनले. आपण त्याची भक्ती करू तर आपले दुःख दूर होतील ना, घरात सुख शांती येईल. म्हणून जे लोक ताजमेहंदी बाबा अंगात आणत असतील, या ताजमेहंदी बाबाच्या नावावर ते विचार करत असतील का मी खूप पॉवरफुल माणूस आहो, हा चुकीचा आहे. पॉवरफुल कोणी नाही आहे, ताजमेहंदी बाबा एकटेच आहे. हे जो सर्व सेवक आहेत ते त्यांचे सेवक आहेत. मी बी त्यांचा सेवक आहो, तुम्ही बी त्यांचे सेवक आहात. जशी सेवा करजाल तसा मेवा मिळते. कोणी सांगते माझ्या हाताने त्याला फायदा होते तर असा आहे तसा, तो बिलकुल तसा काही नाही आहे. एखादा साधा साधा मुलगा राहिला, अनपढ बी राहिला आणि छोटासा मुलगा, त्यानेही ताजमेहंदी बाबाचं नाव नाही घेतलं ना, अशी फोटोला अंगारा लावून जर दिलं कोणाला तर फायदा होतो. हे अशी अपार शक्ती आहे ताजमेहंदी बाबा. म्हणून सणारी सतर्क राहा. जे लोक ताजमेहंदी बाबाच्या नावावर लुटतात, आपले घर भरतात, ताजमेहंदीच्या नावावर गरीब सेवकायला काही भमरवून सांगतात, अशा लोकांकडून सावध राहा. अशा लोकांकडून तुम्ही सावध राहाजाल तर फायद्यामध्ये राहाजाल, कारण ते लोक तुम्हाला चुकीचा मार्ग दाखवतील आणि त्या मार्गामुळे ताजमेहंदी बाबाच्या दूर हो जाल तुम्ही. ताजमेहंदी बाबांनी जीवन चरित्राच्या किताबीमध्ये असा लिहिलेला आहे, एक नाम तारी बाकी छोडो दुकानदारी, असा ताजमेहंदी बाबाच्या जीवन चरित्रामध्ये लिहिलेला आहे. का एका नावावर राहा सेवक बांधवांनो, एका नावावर राहाजाल तुम्ही, साधी भोळी भक्ती केल्या तरी तुम्हाला या सेवेचा फायदा मिळतो. काही नवीन नवीन सेवा घेतात लोक, खूप असा करतात, बापरे बापरे, ते सांगतात नाही मी सेवेत आहो तर मी असा आहो. थोडेसे जुने झाले का ताजमेहंदी बाबाला विसरून जाते. थोडासा दुःख आला का ताजमेहंदी बाबाला विसरून जायचे. आणि असे बी सेवक आहेत, त्यांच्या घरी ताजमेहंदीची फोटो आहे पण इज्जत चाराण्याची नाही. ताजमेहंदी बाबाला इज्जतच नाही देत ते. एखादा वैद्याला इज्जत देतील, एखादा माझ्यासारख्या महाराज लोकाला असा भमरवण्यावाल्याला ज्यादा इज्जत देतील, पण देवाला नाही देत. कारण ते फोटो आहे ना, बोललेला माणूस पाहिजे, निंबू काटणारा पाहिजे, यायले काहीतरी सांगणारा पाहिजे, तर तो माणूस सही आहे, ताजमेहंदी बाबा नाही. असे लोक आहेत आणि असे लोक जर असतील बी तर त्याचा भला होणार नाही. आज नाही तर उद्या त्या गड्ड्यात जाणारच आहे. मी काही लोकांना पाहिलो गड्ड्यात जाताना, असे जातेच. म्हणून सणारी तुम्हाला विश्वास असेल त्या ताजमेहंदी बाबावर तर आपल्या घरी त्याची फोटो ठेवा, आणि नसेल तर त्या बिळाच्या दरबारामध्ये आणून ठेवून द्यायचा. ताजमेहंदी बाबा तुम्हाला म्हणत नाही का माझी सेवा करा, तुम्हाला काही दुःख राहते म्हणून तुम्ही त्याला घरी घेऊन येत्या आणि मग त्याचा अपमान करत्या, त्याच्या समोर घरामध्ये वैदाला आणि त्या वैदा कर जात्या. ते अंधरे नाही आहे, त्याला सर्व दिसते, पर वेळ येवाच्या पहिले तुम्हाला काहीच नाही करत. जेव्हा तुमचा वेळ आला तेव्हा ते मग बरोबर आपला चमत्कार दाखवतो. तर हे सर्व नियम आहेत, या नियमानुसार पूजा करा. जे लोक या बडेगावमध्ये म्हणा कुठेही दारू पेत असतील या बाबाच्या फोटोवा घरात असताना आणि नियम भंग करत असतील त्यांनी बीड दरबारला फोटो आणून ठेवून द्यायचे. आता घरी गेल्याच्या नंतर तुमच्या घरामध्ये निबू, नारळ, धागा, दोरा काही बांधला असेल, गाडला असेल, देवी देवताच्या, पंडे पुजारीच्या सर्व थंडा पाण्यात शिरवून द्यायच्या. एका बाल्टीमध्ये ताजा पाणी आणा, तिथं ताज मेहंदी बाबाच्या नावानं गुलाबजल अत्तर टाकून तो पाणी आपल्या घरात खोलीत सफरीत चांगला शिंपून घ्या. कोरसे पेटवाचे, त्याच्यामध्ये लुभान, जाळाच्या लुभान, लुभानाचा धुवा घरात खोलीत सफरीत फिरवून दरवाजामध्ये लुभानदानी आणून ठेवायची. एक पाट घ्यायचा, त्याला धुवून घ्यायचा, त्याच्यावर हिरवा किंवा लाल कपडा हातरायचा, त्याच्यावर ताज मेहंदी बाबाची फोटो ठेवायची, प्लेटमध्ये दिवा पेटवायचा बाबाच्या नावाचा, ग्लासात या गळवात पाणी ठेवायच्या, पाटावर एक मोठी टाटी घ्यायची, त्याच्यामध्ये डब्बा ठेवायचा अगरबत्ती लावासाठी. दोन अगरबत्त्या लावून जाळाच्या आणि दोन अगरबत्त्या जाळून अगरबत्ती सीधी फिरवायची. काही लोक उलटी अगरबत्ती, उलटा दिवा फिरवते, सीधी अगरबत्ती. जो ताज मेहंदी बाबानं पंजा उचललेला आहे सीधा, त्या पंजावरून जो हात त्याच्या खाली आहे त्याच्याकडे अगरबत्ती फिरली पाहिजे. उजवा हात उचलला, उजव्या हाताहून डाव्या हातावर अगरबत्ती फिरवायची बरोबर. दिवा आरतीच्या तसाच फिरवायचा. दोन अगरबत्त्या लावून आपली परेशानी सांगायची. जे लोक दारू पेत असतील त्यांनी सांगायचा, बाबा आमची दारू सुटली पाहिजे, ओम जय जगद्गुरु ताज मेहंदी बाबा आमची दारू सुटली पाहिजे. ज्या कुणाला काही दुःख असेल त्यांनी सांगायचा, बाबा आमचे दुःख दूर झाले पाहिजे. असा म्हणून अगरबत्ती लावायची. घरचे सर्व लोक उभे होऊन आरती करायची आणि आरती झाल्याच्या नंतर एक घंटा बसून ओम जय जगद्गुरु ताज मेहंदी बाबा नमस्कार अशी भक्ती करायची. अशी सव्वा महिना बेचाळीस दिवस तुम्हाला भक्ती करायची आहे. आता सव्वा महिना घरात मांस मटण खाता येणार नाही. ताज मेहंदी बाबाचा सेवक असेल त्यांच्या घरी बी सव्वा महिना तुम्हाला जेवण वगैरे काही पाणी वगैरे जमत नाही. सकाळी चार वाजता उठून आंघोळ करायची, आणि ताजमेहंदी बाबाची फोटो गुलाबजलना पुसून अत्तर लावायचा, सकाळ संध्याकाळ लुभान फिरवायचा, आरती करायची आणि भक्ती करायची. सकाळ संध्याकाळ आरती करायची. गुरुवाऱ्या दिवशी फुलाची हार किंवा चादर फोटोला चढवायची. तुमच्या घरी फुलाचा झाड असेल तर रोज फुलं चढवायचे बाबाला. यायची फोटो देवस्थानवर नाही ठेवायची, जेथे तुमच्या देवरा आहे देवाईची अलग सलग ठेवायची आणि यायच्या फोटो जोड दुसऱ्या देवाची फोटो ठेवायची नाही. ते सर्व नियम आहेत. या नियमानुसार तुम्हाला पूजापाठ करायची आहे. ज्याला नसल करायला त्याला काही जबरदस्ती नाही. ताजमेहंदी बाबाच्या फोटोला चंदनाचे टीके लावायचे, गुलालाचे नाही. आपण आता इथं कार्यक्रम केलो, आपण गुलाल सिर्फ त्या हांडीला लावायचा आहे, ताजमेहंदी बाबाच्या फोटोला लावायची जरूरत नाही. तुम्ही चुकीचे काम करता. ताजमेहंदी बाबाला चंदनाचा टीका लागते, चंदनाचा. तुमच्या घरामध्ये जो फोटो आहे तिला गुलाल नाही लावायचा, चंदनाचा टीका लावायचा. ताजमेहंदी बाबा कृष्णाच्या विष्णूच्या अवतारात विठ्ठलाच्या, विठ्ठलाला चंदन लागते, तो गुलाल नाही लावत. तुम्ही घरामध्ये का गुलाल लावता घरी देवाईले? काही आमचे सेवक आहेत त्या फोटोले गुलाल लावते. गुलाल नाही, चंदनाचा. चंदन घ्या आणि चंदनाचा टीका लावा, अत्तर लावा, गुलाबजल, हे सर्व ताजमेहंदी बाबाला आवडतात. आता ताजमेहंदी बाबाच्या नावाचा जयकारा म्हणायचा आहे. तुम्हाला जोरानं तुमची आवाज आली पाहिजे. बोलो जय जगद्गुरु ताजमेहंदी बाबा की, बीड दरबार की, खापरी दरबार की, सय्यद शाह इमाम ताजमेहंदी बाबा की, सय्यद शाह इमाम ताजमेहंदी बाबा की. बोलो ताजमेहंदी भगवान की, बोलो ताजमेहंदी भगवान की. आता शांततानं बसा, कोणीही उठा नको.